Hi, hello, welcome. मी तेजल चौकेकर खोत. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बॉलिवूडमध्ये यंदा अनेक चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवर आपला चांगलाच जम बसवलाय. शाहरुखचा जवान असो, पठाण असो किंवा रणबीरचा ॲनिमल, तर आता प्रभासचा salaar चित्रपट यावर्षी चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवर तर चांगलीच कमाई केली आहे. आता प्रभासचा salaar चित्रपट बॉक्स ऑफिसवर जोरदार बॅटिंग करताना दिसून येतोय. सालारला रिलीज होऊन फक्त 4 दिवस झालेत, त्यात सिनेमाने बॉक्स ऑफिसवर दमदार म्हणजे तुफान कमाई केली आहे. दरम्यान प्रभासच्या salaar चित्रपटाने रिलीजच्या चौथ्या दिवशीही बॉक्स ऑफिसवर कोटींची घौडदौड चालूच ठेवली. प्रभासच्या आदिपुरुष चित्रपटाच्या अपयशानंतर salaar हा दुसरा चित्रपट आहे. आदिपुरुष हा चित्रपट प्रेक्षकांच्या बघावा तेवढा पसंतीस पडला नाही, म्हणून प्रेक्षक आता प्रभासच्या पुढील चित्रपटाची आतुरतेने वाट पाहत होते. हा चित्रपट प्रदर्शित होण्यापासूनच चर्चेत होता, त्यामुळे प्रदर्शित झाल्या झाल्या सर्वत्र या चित्रपटाची क्रेज पाहायला मिळाली. इतकंच काय तर आदल्या दिवशी प्रदर्शित झालेल्या शाहरुखच्या dunki चित्रपटालाही सालारने मागे टाकले. तर salaar चित्रपटाने आतापर्यंत बॉक्स ऑफिसवर आपली यशस्वी घौडदौड चालूच ठेवली आहे. salaar हा सिनेमा फक्त देशातच नव्हे तर जगभरात धुमाकूळ घालतोय. जगभरातील बॉक्स ऑफिसवर या सिनेमाने 325 कोटींपेक्षा अधिक कमाई केली असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान वीकेंड असल्यामुळे या चित्रपटाला याचा अधिक फायदा झालाय. ख्रिसमसच्या सुट्टीला मोठ्या संख्येने प्रेक्षकांनी salaar सिनेमा पाहणं पसंतीस केले. दरम्यान 22 डिसेंबर 2023 रोजी salaar चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला. telugu, तमिळ, मल्याळम, कन्नड आणि हिंदी या 5 भाषांमध्ये हा चित्रपट सिनेमागृहात प्रदर्शित झाला. प्रदर्शिताच्या पहिल्याच दिवशी अर्थात ओपनिंग डेला सालारने 90.7 कोटींची कमाई केली, तर दुसऱ्या दिवशी 56.35 कोटी आणि तिसऱ्या दिवशी 62.5 कोटींची कमाई केली. तर रिलीजच्या चौथ्या दिवशी या चित्रपटाने 42.50 कोटींचा गल्ला जमवलाय. रिलीजच्या 4 दिवसातच या चित्रपटाने 251.60 कोटींची कमाई केली आहे. तर या चित्रपटाने जगभरात 325 कोटींचं कलेक्शन आतापर्यंत बॉक्स ऑफिसवर जमवलं आहे. salaar सीझर फायर भाग 1 मध्ये PRABHAS आणि पृथ्वीराज सुकुमारन हे मुख्य भूमिकेत आहेत. यासोबतच चित्रपटात shruti hasan, पृथ्वीराज सुकुमारन, जगपती बाबू, सरण शक्ती यांच्यासह अनेक दिग्गज कलाकार आपल्याला पाहायला मिळत आहेत. salaar या चित्रपटाच्या लेखन आणि दिग्दर्शनाची धुरा KGF fame Prashant नील यांनी सांभाळली आहे. सालारच्या भरघोस यशानंतर आता प्रेक्षकांमध्ये सालारच्या दुसऱ्या भागाची उत्सुकता लागू नये. असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्राला.